मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेचे समीकरण नेहमीच भाषिक आणि जातीय गणितांवर अवलंबून असते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगरसेवकांच्या भाषिक पार्श्वभूमीची आकडेवारी मुंबईच्या राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचा पैलू समोर आणत आहे. मुंबईत सर्वाधिक मराठी आणि अमराठी नगरसेवक नेमके कोणत्या पक्षाचे आहेत, याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. मुंबईच्या राजकारणाचा कणा मानल्या जाणाऱ्या मराठी मतदारांवर अद्यापही शिवसेनेचा, ठाकरे गट, प्रभाव दिसून येतो. आकडेवारीनुसार या पक्षाकडे सर्वाधिक 58 मराठी नगरसेवक आहेत. त्याखालोखाल भारतीय जनता पक्षाचा क्रमांक लागतो, ज्यांच्याकडे 52 मराठी नगरसेवक आहेत. विशेष म्हणजे मनसेकडे असलेल्या एकूण सहा नगरसेवकांपैकी पाच नगरसेवक मराठी आहेत. भारतीय जनता पक्षाने मुंबईत आपली सर्वसमावेशक प्रतिमा भक्कम केल्याचे आकडेवारीवरून दिसते. भाजपकडे केवळ 52 मराठी नगरसेवकच नाहीत, तर त्यांच्यासोबत 19 गुजराती, 13 उत्तर भारतीय आणि 4 अन्य भाषिक नगरसेवकांचा समावेश आहे. एकूण 89 नगरसेवकांसह भाजप हा मुंबईतील सर्वात मोठा आणि विविध भाषिक गटांना प्रतिनिधित्व देणारा पक्ष ठरला आहे. मुस्लिम मतदारांच्या प्रतिनिधित्वाचा विचार केल्यास काँग्रेस आणि एमआयएम हे पक्ष आघाडीवर असल्याचे दिसते. काँग्रेसच्या एकूण 24 नगरसेवकांपैकी 14 नगरसेवक मुस्लिम समाजाचे असून केवळ सहा नगरसेवक मराठी आहेत. दुसरीकडे एमआयएमकडे असलेल्या आठ नगरसेवकांपैकी सात नगरसेवक मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करतात. समाजवादी पक्षाचे म्हणजेच एसपीचे सर्व तीन नगरसेवक मुस्लिम समाजातील आहेत. उपलब्ध आकडेवारीनुसार भाजपकडे एकूण 89 नगरसेवक असून त्यामध्ये 52 मराठी, 19 गुजराती, 13 उत्तर भारतीय आणि एक मुस्लिम नगरसेवकाचा समावेश आहे. शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे एकूण 65 नगरसेवक असून त्यातील 58 मराठी, एक गुजराती आणि तीन मुस्लिम नगरसेवक आहेत. शिवसेना म्हणजेच शिंदे गटाकडे 29 नगरसेवक असून त्यामध्ये 24 मराठी, एक गुजराती, एक उत्तर भारतीय आणि एक मुस्लिम नगरसेवकाचा समावेश आहे. तर काँग्रेसकडे एकूण 24 नगरसेवक असून त्यातील सहा मराठी, दोन उत्तर भारतीय आणि 14 मुस्लिम नगरसेवक आहेत. ही आकडेवारी स्पष्ट करते की मुंबईत मराठी कार्ड खेळताना शिवसेना आजही प्रभावी आहे. मात्र भाजप मराठींसह गुजराती आणि उत्तर भारतीय मतांचे यशस्वी एकत्रीकरण करताना दिसत आहे. काँग्रेस आणि इतर प्रादेशिक पक्ष मात्र ठराविक समाज घटकांपुरते मर्यादित राहिल्याचे चित्र आहे. आगामी निवडणुकीत हेच भाषिक समीकरण सत्तेच्या चाव्या कोणाकडे द्यायच्या हे ठरवण्यासाठी निर्णायक ठरणार आहे.